वंदन. सावत्र माय आणि सख्खी माय या माऊलीमधला मी भेद सांगतो एक एका मिनिटामध्ये. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. ऐका, एक लहान बाळ जन्माला आलं. हळूहळू बाळ रांगायला लागलं, हळूहळू बाळ मोठं झालं, चार पाच वर्षाचं लेकरू झालं, पाच ते सहा वर्षाचं लेकरू झालं. पण त्याचं दुर्दैव, सावत्र माय सांगतो ऐका, त्याचं दुर्दैव त्याची माऊली, त्याची जन्मदाती माय मरण पावली. परिणाम लक्षात ठेवा, जगाच्या पाठीवर सर्व मिळेल हो, पण माईचं प्रेम नाही मिळत, बापाचं प्रेम नाही मिळत. पैशाने तुम्हाला जग विकत घेता येईल, पण माता पित्याचं प्रेम नाही. परिणाम लहान लहान वयामध्ये, लहानपणी आई मरण पावले. बाप शेतकरी बिचारा शेतामध्ये जायचा, पत्नी मरण पावली, लहान मुलगा आहे, त्याची शाळा, शाळेमध्ये त्याला पाठवायचं. अरे त्याचा डबा टिफिन कोण करेल, त्याला शाळेत शाळेत नेऊन कोण घालेल, प्रश्न आहे. शेतात काम कोण करेल? पण तो शेतकरी बाप होता. आपल्या लेकरासाठी स्वतः त्याची आई झाला, आपल्या लेकरासाठी स्वतः त्याचा बाप झाला. त्या बिचाऱ्याने त्या लेकरासाठी लग्न नाही केलं. तो विचार करतो, जर लग्न करावं तर माझ्या लेकराला प्रेम मिळणार नाही, माझ्या लेकराचा लेकराचा छळ होईल, म्हणून तो लग्न करायला तयार नाही. तो बिचारा शेतात जाण्याच्या अगोदर सकाळी सकाळी उठायचा, त्या लेकराला आंघोळ घालायचा, त्याचा टिफिन डब्बा बनवायचा, तो डब्बा पॅक करायचा, त्याचं त्याचे बॅग दप्तर त्याच्या जवळ द्यायचा, त्याच्या हाताला पकडायचा, शाळेत नेऊन घालायचा आणि नंतर शेतामध्ये जायचा. त्याची शाळा सुटण्याच्या वेळेला बरोबर घरी यायचा, त्याला घरी आणायचा, त्याला जेवू घालायचा. त्याचं रुटीन सुरू आहे माय बाप. पण एकटा माणूस काय काय करणार? तो बिचारा आई बनण्याचा प्रयत्न करत होता, वडीलही बनण्याचा प्रयत्न करत होता, पण शेवट माणूस माणूस असतो. आईचं काम माणूस नाही करू शकत. अरे त्या आईची ममता पिता नाही देऊ शकत. आई आईच असते मायबाप. जगाच्या पाठीवर आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. अरे माँ माँ होती है प्यारे, माँ माँ होती है. आईची जागा कोणी नाही घेऊ शकत हो. आई आईच असते ना. परिणाम काय, लक्षपूर्वक ऐका. बिचारा कंटाळला, काय करावं, माझ्या लेकराला आईची आठवण येत असेल. अरे तिची पूर्तता मी नाही करू शकत, माझ्या लेकराला व्यवस्थित मी डबा सुद्धा नाही बनवू देऊ शकत, नाही बनवून देऊ शकत.
काही जवळचेच लोक येतात, चार सहा महिने असेच निघून जातात. बिचाऱ्याच्या शेतामध्ये लक्ष नसल्यामुळे शेतामध्ये पीक व्यवस्थित होत नाही, लेकराकडे व्यवस्थित लक्ष देणं होत नाही, म्हणून जवळचे काही लोक येतात, सांगतात, बाळू अरे बाबा झालं ते झालं, पण एक काम करणार, तुझ्या लेकराला आई नाही, शाळेत नेतोस त्याला, टिफिन डबा बनवतोस, किती दिवस चालणार रे हे, तुझ्याकडनं नाही शक्य होणार आहे. एक काम कर बाळू, लग्न कर, अरे तुझ्या लेकराला आई मिळेल आणि तुझं घर सांभाळायला एक लक्ष्मी मिळेल. तो म्हणला नाही, मेलो तरी चालेल पण माझ्या लेकराचं प्रेम मी वाटणार नाही, माझ्या लेकराला कोणी अपशब्दाने बोलेल हे मी नाही सहन करू शकणार. त्याची समजूत घालतात, बाळ्या अरे तुझं जर लग्न झालं तर त्या लेकराचा सांभाळ करणारीच त्याला माय मिळेल. तो म्हणतो ठीक आहे, मी लग्न करायला तयार आहे, पण एका अटीवर, जर माझ्या लेकराला ती स्वतःचं लेकरू म्हणून सांभाळ करत असेल त्याच मुलीशी मी लग्न करेल, आणि दुसरी अट, मी मला एक मुलगा आहे, आता मी दुसरा मुलगा होऊ देणार नाही. या दोन अटी मान्य असतील तर मी लग्न करायला तयार आहे. महाराज जवळची माणसं मान्य अटी मान्य करतात, स्थळ पाहतात आणि त्याला तशी पत्नीही मिळते. दोनही अटी मान्य होतात. त्या मुलाला मी माझ्या लेकरासारखा सांभाळ करेल, काळजी नसावी मालक, तुमच्या मुलाला मी माझा मुलगा समजून त्याची त्याचा सांभाळ करेल, काळजी करू नका. बिचारा निश्चिंत होतो, माझ्या लेकराला आई मिळाली. पण तो लेकराजवळ येतो, लेकराला विचारतो, बाळू तुला आईची आठवण येते का रे? सहा साडेसहा वर्षाचं लेकरू म्हणतो, हो बाबा मला आईची आठवण येते. मग नवीन आई तुला आणू का रे? हो बाबा मला नवीन आई आणा. लेकराचाही होकार मिळतो, लग्न होतं मायबाप. आणि लग्न झाल्यानंतर बिचारा बिनधास्तपणे शेतामध्ये कामाला जातो, शेतामध्ये काम करतो, राबराब राबतो, सायंकाळी घरी येतो. सकाळी सकाळी पाच वाजल्यापासनं सायंकाळी पाच वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत शेतामध्ये राहतो, काबाड कष्ट करतो. लेकराकडे आता बघण्याची त्याला चिंता नाही. ज्यावेळेस घरी येतो, जेवण करतो, आपल्या मुलाला कुशीशी हृदयाशी लावतो, कुशीमध्ये घेतो, शांत झोपतो. कधी उशीर होतो, बाळू झोपला जातो, सकाळी सकाळी ते उठायच्या आत निघून जातो. बघता बघता सहा महिने होतात. मेरे नाथ, सहा महिन्यामध्ये ते पोरग आधी असं पैलवान होतं, पण सहा महिन्यामध्ये उद्बती छाप होतं. तो पिता रोज शेतात नाही तो सायंकाळी शाळेतनं आलेल्या मुलाला विचारतो, बाळू अरे तू दररोज असा खराब का होतोस बाळा, तुझं काही दुखतं का रे? नाही बाबा. बाळा आधी तब्येत चांगली होती तुझी, आता अशी का, काय दुखतं बाळा तुझं? काही नाही बाबा. अरे बाळा का का सांगत नाहीस मला, मग असा खराब का होतोयस, काय दुखतं रे बाळा तुझं? तुला तुझ्या पहिल्या आईची आठवण येते का रे? काय दुखतं तुझं? नाही बाबा, काही दुखत नाही. रोज विचारणारा पिता एक दिवस मुलाला जवळ घेतो, एका खोलीमध्ये नेतो, दरवाजा बंद करतो, मुलाला हृदयाशी लावतो. सहा महिने झाले, मुलगा अगदी उद्भती छाप झाला, अति चांगला होता, स्ट्रॉंग होता, गाल गुबगुबीत गुबगुबीत होते. आता मात्र गालाला खड्डे पडले, त्याच्या चेहऱ्यावरचं तेज संपलं. तो पिता लेकराला जवळ घेतो, हृदयाशी लावतो आणि त्याच्या लक्षात येतं, कछु तो गडबड है प्यारे, काहीतरी गडबड आहे. त्या लेकराला म्हणतो, बाळा घाबरू नको, बोल. अरे आज तुझा बाप तुझ्या समोर आहे बाळा, बोल, घाबरू नकोस, काय झालं, काय दुखतं तुझं, तुला कोणी काही बोलतं का रे? का असा खराब होतोयस, का तब्येत तुझी खराब होते? आता मात्र समोर बसलेलं पोरग आपल्या पित्याच्या गळ्याला बिलगत, धाय मोकलून रडत, धाय मोकलून रडणार पोरग हुंदके देत म्हणत, बाबा बाबा मला माझ्या पहिल्या आईची आठवण येते, बाबा पहिल्या आईची आठवण येते. पहिल्या पत्नीच्या आठवणीने हाही रडतो आणि बाळाला म्हणतो, बाळा का रे पहिल्या आईची आठवण येते, ही आई तुझ्यावरती प्रेम करत नाही का रे? त्यावेळेस मुलगा म्हणतो, बाबा बाबा खरं सांगू बाबा, बाबा माझी पहिली आई खोटं बोलत होती बाबा. अरे माझी पहिली आई खोटं बोलत होती, पण ही आई खरं बोलते बाबा, खरं बोलते. बाप मुलाला सामोर करतो, बाबाला धक्का बसतो. पहिली आई खोटं बोलत होती आणि नवीन आई खरं बोलते, त्याला कळत नाहीये. बाळा नेमकं तुला काय म्हणायचं? पहिली आई खोटं बोलत होती, आताची आई खरं बोलते म्हणजे काय? त्यावेळेस मुलगा म्हणतो, बाबा बाबा पहिली आई खोटं बोलत होती, खरंच खोटं बोलत होती बाबा. बाबा एखादा जर मी गुन्हा केला तर मला एक थापड मारत होती, मला रागवत होती आणि म्हणत होती, मुडद्या एवढं नुकसान केलं, जा आता तुला जेवायलाच देत नाही.
बाबा म्हणायची तुला जेवायला देत नाही, पण बरोबर सकाळचे दहा अकरा वाजले ना, मी रडत रडत माझ्या मित्राच्या घरी बसलो, शेजारच्या काकूकडे बसलो ना बाबा, मला म्हणायची हो जेवायला देत नाही, पण माझ्या जेवणाची वेळ झाली ना, संपूर्ण गावामध्ये फिरायची. माझ्या लेकराला बघितलं का मी त्याला मारलं तो रुसून गेला, माझ्या लेकराला बघितलं का मी त्याला मारलं तो रुसून गेला. बाबा मला जेव्हा ती बघायची ना, अरे मी तर खुश असायचो, मात्र ती रडत यायची आणि मला हृदयाशी लावायची, म्हणायची बाळा का असा तू उधम करतोयस, का असं काम करतोय जेणेकरून मला तुला मारावं लागतं, नको रे असं काम करू. मला हाताला धरून घरी न्यायची बाबा, मांडीवर बसवायची आणि आपल्या हाताने घास भरवायची, जेवू घालायची. म्हणून म्हटलो ती खोटं बोलायची. पण आताची आई खरं बोलते बाबा. ती कशी बोलते ऐका बाबा. तुम्ही शेतामध्ये जाता, शेतामध्ये गेल्यानंतर ही मला भांडे घासायला लावते बाबा, नाही जर भांडे घासले तर काठीने मला मारते बाबा. आणि मारत असताना म्हणते जर तू तुझ्या बापाला सांगितलं तर तुझा मुर्दाच पाडेल. बाबा केवळ भांडे घासून घेत नाहीत हो बाबा, आपले सगळे धुणं, सगळ्यांची कपडे मी रोज धुतो बाबा, ही माझ्याकडनं भांडे घासून घेते हो बाबा, धुणं धुवून घेते हो बाबा, माझ्याकडनं धुणं धुवून घेते, माझ्याकडनं भांडे घासून घेते, माझ्याकडनं सगळं काम करून घेते, झाडू मारायला लावते. आणि बाबा ज्यावेळेस मी जेवायला मागितलं ना तर रात्रीचं रात्रीचं उरलेलं शिळं मला खायला देते आणि वरतून म्हणते जर तू तुझ्या बापाला सांगितलं तर तुझा मुर्दाच पाडेल. बाबा सहा महिने झाले हो मी धुणं भांड धुणं धुतो, भांडे घासतो, हे फरशी पुसतो. शाळेत कसलं बाबा, शाळेत जातो तर शाळेत तेवढाच वेळ मला आराम मिळतो हो. आणि मला जेवायला काय मिळतं बाबा तर रात्रीच्या शिळ्या भाकरी. मला आज माझं काहीच दुखत नाही बाबा, माझं काहीच दुखत नाही, मलाही खायला देत नाही, मला खायला देत नाही. अरे मला म्हणते भांडे घास तुला जेवायला देते, धुणं धुई जेवायला देते, फरशी घास मी तुला जेवायला देते, पण बाबा फक्त म्हणते जेवायला देते, पण ही जेवायला देत नाही हो. मला शिळे तुकडे खाऊ घालते आणि वरतून वरतून मला मारण्याची धमकी देते. मी तुम्हालाही सांगू शकत नाही, कुणाला बोलूही शकत नाही. म्हणून म्हटलो बाबा माझी पहिली आई म्हणायची तुला जेवायला देत नाही, जेवायला देत नाही म्हणणारी आई ताजं ताजं तिच्या हाताने घास भरवत होती आणि ही जेवायला देतो म्हणणारी मला शिळे तुकडे खाऊ घालते बाबा. म्हणून म्हटलो ही खोटं बोलते. अरे नाथ, माँ माँ होती है प्यारे.
अरे जिने जन्म दिला ना ती माय माय असते. सावत्र माय कधी सख्खिया माईची जागा घेऊ शकत नाही. हे मी फक्त उदाहरण दिलं, प्रत्येक माय अशी असेल असं नाही, प्रत्येक सावत्र माय असा त्रास देत असेल असं मुळीच नाही. पण काही ठिकाणी बघायला मिळतं, काही काही ठिकाणी बघायला मिळतं त्या लेकराला ते प्रेम मिळत नाही. म्हणून मा मा होती प्यारे, आईची जागा कोण घेणार? म्हणून सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं, वो देती है दुआ. ममता भरी कहाँ गई, ममता भरी दिन कैसे कोई जिए माँ तेरे बिन, हो माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, हो माँ के बिना सुना है जहाँ, कौन भला इस दुनिया माँ की जगह ले, कोई कह दे क्या होती है आखिर माँ होती है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. मेरे मेरे माँ माँ होती ज्यांच्या ज्यांची माय आहे ना त्याने त्या माऊलीला एवढं सांभाळा दादा, एवढं सांभाळा, एवढं सांभाळा. अरे नाही मंदिरात जाण्याची गरज रे, नाही तीर्थयात्रा करण्याची गरज, सकळ तीर्थाची दुरीची एका माता पितरे. ज्यांचे ज्यांचे जिवंत आहेत ना त्यांनी खूप सेवा करा माय बाप. ज्यांचे गेले त्यांच्याकडे पस्ताव्याशिवाय दुसरं काहीच हाती नाही. आठ नऊ महिने झाले माझे वडील गेले, माझे बाबा गेले. मला ते मी तिथे जर पोहोचलो तर मला बोलता येणार नाही. मी कंट्रोल करतो स्वतःला. एक वाक्य बोलू, माईला माणूस रागावला, तुम्हाला सांगतो, आईला किती जरी रागावला ना, कितीही रागवा, तिला शिव्या द्या नाही, तिला मारा, ती जगाला कधीच सांगत नाही माझ्या लेकराने मला मारलं. अरे तिला जर लेकराने मारलं ना, जर तिच्या डोक्याला हाताला लागलं तर तिला तिच्या मैत्रिणी विचारतात, का ग काय झालं? ती म्हणते काही नाही ग, सक सक काल सहज घरामध्ये पाय घसरून पडले आणि हाताला डोक्याला लागलं. आपल्या लेकराचं अस्तित्व ती कधी संपू देत नाही. तिचं नाव माय आहे.
आणि कितीही रागवा, दुसऱ्या क्षणाला ती माऊली आपल्या लेकराला येऊन जवळ येऊन म्हणते, बाळू जेवलास का? जेव. रागवलास ना, जेवण कर. जवळ घेऊन जेव घालणारी ती माय आहे. आणि थोडंसं वाकडं बोला, आठ आठ दिवस न बोलणारी ती बायको आहे. हे सत्य आहे माय बाप. याचा अर्थ मी बायकोची बुराई करतो असं नाही, पण एक पत्नी माईची जागा कधीच घेऊ शकत नाही. सहनशीलता आणि खरंच अंतःकरणातनं प्रेम करणारी ती.